नमस्कार मित्रांनो, web marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यात सात मोठे निर्णय लागू. दिली सर्वांना खुशखबर. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. बहिणींना पुढचा हप्ता एकवीसशे रुपये. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही web marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेतून या महिलांची नावे वगळण्याचे आदेश. ज्या महिलांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा नवीन महिलांसाठी योजनेची नोंदणी बंद आहे. शासनाकडून आदेश आल्यानंतरच नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू करू, अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांची नावे लाडकी बहीण योजनेतून वगळली जातील. यादीतून नाव कमी करण्याचे काम राज्य शासन करणार आहे, कारण राज्य शासनाकडे संजय गांधी निराधार योजनेची यादी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळणार नाहीये. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ. अखेर राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. लाडक्या बहिणींचा वर्षाचा शेवट सरकारनं गोड केला आहे. या योजनेसाठी नोंदणी करण्याची अंतिम तारीख पंचवीस ऑक्टोबर होती. नोंदणीसाठी मुदतवाढ द्यायची का याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला जाईल, असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. राज्याची आर्थिक स्थिती नाजूक आहे, तिजोरी रिकामी आहे. असं असताना महायुती सरकारनं लाडकीसाठी साडेतीन हजार कोटींची तरतूद केली आहे. नवीन वर्षामध्ये पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयांचा हप्ता देताना सरकारची मोठी कसरत होणार आहे. अशा स्थितीमध्ये योजनेचा लाभ न घेतलेल्या लाडक्या बहिणींना नोंदणी करण्याची संधी मिळणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, बजेट सादर होताच केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणार इतके पैसे. फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्प सादर केल्यानंतर केंद्र सरकार देशातील करोडो शेतकऱ्यांना पैसे देऊ शकते. भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी पीएम किसान हा एक महत्त्वाचा उपक्रम राबविला आहे. पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये रिलीज होण्याची अपेक्षा आहे. मात्र सरकारने अद्याप निश्चित तारखेला दुजोरा दिलेला नाही. यापूर्वी अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रिलीज झाला होता. त्यानंतर राज्यभरातल्या शिक्षकांसाठी धक्कादायक बातमी.
राज्याच्या तिजोरीत खडखडाट असल्याने प्राथमिक, खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांवरील शिक्षकांच्या पगारासाठी पैसा नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. त्यामुळे आता शिक्षकांना डिसेंबरच्या पगारासाठी नववर्षात काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. रखडलेले प्रकल्प, शासकीय योजनांसाठीचा निधी, लाडक्या बहिणींसाठीचे पैसे द्यायला तिजोरीत पुरेसा पैसा नाही. त्यामुळे शिक्षकांच्या पगारासाठी अजूनपर्यंत शासनाकडून अंशदान वितरित झालेले नाही.